सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार असलेल्या 5 नंबर साठवण तलावाचे एकूण 131.24 कोटी निधीच्या 15% वर्गणीची रक्कम मिळवून देण्यात अनमोल सहकार्य केल्याबद्दल आमदार आशुतोष काळे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांचे कोपरगावकरांच्या वतीने आभार मानले आहे. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघात झालेला कायापालट व पिण्याच्या पाण्याचे प्रश्न मार्गी लावल्याबद्दल समाधान व्यक्त करून पुढील या काळातही कोपरगाव मतदारसंघाच्या विकासाला निधी कमी पडून देणार नाही अशी ग्वाही आपल्या शिलेदारांना अर्थात आमदार आशुतोष काळे यांना दिली आहे. विवाह सोहळ्यातील नवरदेव जात असताना निघालेले मिरवणुकीत डीजे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्या वाहनाखाली काही लोक चिरडले गेले तर काहींना वाहनाचा धक्का लागला. या दोघांचा मृत्यू झाला, 6 जणांना दुखापत झाली असून जखमींवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना गुरुवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथे घडली आहे. क्रशर चालकाचे खडी वाहणारे डंपर ट्रक हे बेधुंदपणे गाडी चालू मोटारसायकलसह छोट्या वाहनांना साईड देत नसून अंगावर गाडी चालविण्याची पद्धत आहे, यामुळेच अपघात होत असल्याचा आरोप करत मोहरी ग्रामस्थांनी पाथर्डी शहरातील नाईक चौकात गुरुवारी सकाळी रस्ता रोको आंदोलन केले. पाथर्डी मोहरी रस्त्यावर मोहरी घाटात एक खडी वाहणाऱ्या डंपरने जोराची धडक देऊन दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या तरुण तरुणींना गंभीर जखमी केले. त्याच्या निषेधार्थ संतप्त झालेल्या जखमींचे नातेवाईक व नागरिकांनी रस्ता रोको केला आहे. मागासलेपणाचे निकष व निश्चित केल्यानंतर राज्य मागासवर्ग आयोगाने आता मराठा समाजाचे सर्वेक्षण घरोघरी जाऊन करण्याची तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यात ते सर्वेक्षण करण्यासाठी 2 दिवसात मनुष्यबळाचे नियोजन सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी सर्व तहसीलदारांना दिले आहेत. मी भाजपला भ्रष्ट पक्ष म्हणते, ते काहीच उत्तर का देत नाहीत? पक्षफुटीकडे लक्ष देऊ नका. दादांना गुडलक, सुखी राहा. दिल्लीने डोळे वटारले तर तिकडे गेले, त्यांच्याशी काय लढणार? माझी लढाई भ्रष्टाचारी जुमला पार्टी असलेल्या भाजपच्या विरोधात आहे. आमच्या भ्रष्टाचाराचे आरोप करणाऱ्या कुटुंब पक्ष फोडणाऱ्या भ्रष्ट भाजपच्या विरोधात मी या विधानसभेत निवडणुकीत राज्यभर फिरून रान उठविणार आहे, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांनी दिले आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांच्या हक्काच्या जागावर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी अतिक्रमण केलं आहे. त्यांना आरोग्य सेवक पद दिले आहे. 50% हंगामी फवारणी कर्मचारी वर्ग 3 या पदावर जिल्हा परिषदेने पदोन्नती नियुक्ती दिली आहे. ही नियुक्ती देताना जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने GRचा चुकीचा अर्थ लावल्याचा आरोप हंगामी फवारणी कर्मचारी क्षेत्र कर्मचारी जिल्हा हिवताप कार्यालय संघटन समितीने केला आहे. जामखेड तालुक्यातील जवळा गावाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही अशी ग्वाही आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी दिली आहे. विधानसभेच्या निवडणुकीतून पराभूत झालो तरी पुन्हा आमदार झालो, त्यानंतर भाजपचे सरकार आले, त्यामुळे नशीबवान ठरलो असंही त्यांनी सांगितलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यात मुंगी व हातगाव येथे वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई केली असून वाळूसह ट्रॅक्टर व डंपर असा 25 लाखाचा ऐवज जप्त केला असून ही कारवाई पोलिसांनी बुधवारी केली आहे. पोलिसांच्या 2 कंट्रोल रूम, दुचाकी चारचाकीची स्वतंत्र पार्किंग व्यवस्था, सर्व कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण, अग्निशामक वाहन, 24 तास रुग्णवाहिका आदी सुविधा. पिंपळगाव रोठा येथे श्री क्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या पौष पौर्णिमेला 25 ते 27 जानेवारी दरम्यान होणाऱ्या वार्षिक यात्रोत्सव देण्याचा निर्णय मंगळवारच्या नियोजन बैठकीत झाला. मंदिर परिसरात जवळपास अर्धा किलोमीटरपर्यंत CCTVची नजर राहणार आहे. शेवगाव तालुक्यातील बोदेगाव परिसरात मोठ्या प्रमाणावर बेकायदा झाडांची कत्तल केली जात आहे. याकडे वन विभागाचे दुर्लक्ष होत असल्याचे अवैध वृक्षतोडीला एक प्रकारे उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. यामुळे मात्र परिसरातील वनसंपदा नष्ट होत असल्याने निसर्गप्रेमींकडून नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथे समाप्त. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.